ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांना एक दिवस चोप देणार असा इशारा केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी दिलाय. तसंच भास्कर जाधवांना निवडणुकीसाठी 15 लाख रुपये दिले त्याचा विसर पडल्याची आठवणही राणेंनी करून दिली.
तो कोणतरी भास्कर भाडुत्रे आणतात, बोला राणे विरुद्ध काय बोलतो, मी काय त्याला उत्तर देणार, पण एक दिवशी चोप तर देणार, सोडणार नाही त्याला. हा, मी असं सोडत नाही. का मी कोण तुझ्या उठण्या बघ, त्या माझं पैसे 15 लाख इलेक्शनला घेतले, अजून परत परत केले नाही आणि तो माझ्यावर टीका करतो. त्याला तिकीट मी दिली साहेबांना सांगून, बिचारा खेडेकरला बाजूला काढला आणि याला दिली. मला आला घरी मारतो, दादा प्रचाराला पैसे नाही. म्हणजे किती लागते? नाही म्हणे दादा थोडे 10 एक लाख तर द्या. एकदा 10 लाख आणि एकदा 5 लाख, 15 लाख घेऊन गेला, काही द्यायची दांडत नाही.